नमस्कार मित्रांनो, पिक विमा दोन हजार चोवीस साठी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. हे अर्ज पंधरा जून दोन हजार चोवीस पासून पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत भरण्याची अंतिम तारीख आहे. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व शेतकऱ्यांना आपला पीक विमा अर्ज भरणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या शेतकऱ्यांनी पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या आत आपला अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी एक रुपयामध्येच अर्ज भरला जाणार आहे. पीक विमा प्रीमियम शेतकऱ्याला फक्त एक रुपया दिला देणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी आपल्याला आपले बँक पासबुक, आपले आधार कार्ड, सात बारा आणि आठ तसेच पीक पेरा स्वयंघोषित पीक पेऱ्याची आवश्यकता असणार आहे. ह्या सर्व कागदपत्रासह आपला पीक विमा अर्ज आपण शेवट तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर भरून घ्यावा, कारण शेवट शेवटी सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे बाकीच्या काही अडचणीमुळे आपला अर्ज सबमिट केला जाऊ शकत नाही. आज तरी नंतर तारीख वाढेल, काय होईल ह्या गोष्टीची वाट न पाहता लवकरात लवकर आपला पीक विमा अर्ज सबमिट करून घ्या. आपण पाहूयात पीक विम्यासाठी कोणत्या पिकासाठी किती संरक्षित रक्कम दिलेली आहे. त्याचा एक चार्ट आहे, तो चार्ट आपण एकदा ओपन करून पाहू. त्या चार्टमध्ये आपल्याला समजेल. हे पहा, ज्वारी या पिकासाठी संरक्षित रक्कम तीस हजार रुपये आहे, बाजरीसाठी सत्तावीस हजार रुपये संरक्षित रक्कम आहे, भुईमुग या पिकासाठी बेचाळीस हजार रुपये संरक्षित रक्कम आहे, सोया सोयाबीन या पिकासाठी चोपन्न हजार रुपये संरक्षित रक्कम आहे, मुगासाठी बावीस हजार रुपये, उडीद बावीस हजार रुपये, तूर छत्तीस हजार आठशे दोन रुपये, कापूस अठ्ठावन्न हजार रुपये, मका तेहतीस हजार रुपये आणि कांदा बहात्तर हजार रुपये. या पिकासाठी जी काय संरक्षित रक्कम दिलेली आहे त्याचा चार्ट जर तुम्हाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकतो, त्या लिंक वरून जाऊन तुम्ही हा चार्ट डाउनलोड करू घेऊ शकता. लक्षात असू द्या, प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक पिकासाठी एक रुपया भरणेच आवश्यक आहे. एक रुपया मध्येच पीक विमा आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी ती पद्धतीने विमा भरला जाणार आहे. एक रुपयामध्ये आपला अर्ज आपण सबमिट करू शकता. जर काही आपल्याला अर्जासाठी किंवा काही कागदपत्राच्या बाबतीत काही जर अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, आम्ही नक्कीच आपल्याला मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि विलंब न करता सर्व शेतकऱ्यांनी कुणीही या योजनेपासून वंचित राहू नये असं आम्हाला तरी वाटतं. याचकरिता प्रत्येक शेतकऱ्याने लवकरात लवकर आपला पीक विमा अर्ज सादर करावा.
सबमिट करून घ्यावा, त्याची पोच पावती आपल्याकडे घ्यावी. विलंब न करता अर्ज सादर करा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.